नांदगाव तालुक्यातील ढेकू तांडा येथे जय सेवालाल मित्रमंडळाच्या वतीने गोरबंजारा वस्तीत तीज डोमोळी उत्सव मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. हास घालू हसली, खेजन बांधू आती, चालो तीज परेला बाई, पंच खावा बाटी असे गाणी म्हणत तीज उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच कांतीलाल राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष राठोड, महिला आघाडीच्या गटप्रमुख शेवंता राठोड यांच्यासह गोरबंजारा समाजाचे महिला वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून पारंपरिक गीते गात, गरबा खेळ खेळत तीज उत्सव मोठ्या उत्सवात साजरा केला. Awaaz N News Marathi, Nandgaon.
आंग सरको, आंग सरको, ओय, ओय, छू, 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 हट, हट, हट। हा, हा, हा। हट, ए।